एका दुकानावर मी मोदी साहेबांचा फोटो बघितला आणि माझी पावलं लोकांची गर्दी झालेली आहे. ताई नमस्कार, कधीपासून तुमचं चालू आलं आहे?
घेतला तर 600, 300, लहान घेतला तर मोठी.
बसलेलं असतं ताई, बरं वाटतं बघू. असं छान शार्क मधलो नालवो मासो, हे सुद्धा औषधी आहे, औषधी गुणधर्म असलेलो मासो. किंमत 800 आणि 1000 रुपये. पापलेटाची कशी? महाराष्ट्र गावठी खेकडे म्हणजे शेतात मिळणारे खेकडे असं दादा मला म्हणतात. हार्टसाठी एकदम उपयुक्त आहे.
कंबर बिंबर एकदम
हो टाप असं दादा. छान सुंदर हलवा. काय किंमत आहे ताई त्यांची? मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी इलय माझ्या आवडत्या Bhandup पश्चिमेच्या kokan नगर म्हणजेच गाढव नाक्यावरच्या मासळी बाजारात. या मुंबईसारख्या प्रगतशील शहरामध्ये आणि भांडूपसारख्या कोकणकरांच्या वस्तीमध्ये या नाक्यात gadhavnaka ह्या नाव कशाक पडला होता तर आम्ही तुमका सांगतोय. जवळपास स्वातंत्र्याच्या नंतर या ठिकाणी गाढवांची वाहतूक मोठ्या प्रमाणात व्हायची, कारण हा जवळपास खडी मशीन होती. त्या ठिकाणी गाढवांवर लादून भरपूर काम केला जायचा आणि या नाक्यावरती गाढवा येऊन उभी असायची. नाक्यावरून ती गाढवं मग नेली जायची कामासाठी. या नाक्यात गाढव नाक्या असं नाव पडलं होतं. परंतु आता या नाक्यात अशोक केदारेजी यांच्या नावाने या नाक्याचं संबोधन केलं जातं. म्हणजे या चौकातलो आज आपण मासळी बाजार तसंच भाजीपाला बाजार हे सगळं बघणार असो. गणेश चतुर्थी आणि नवरात्रीच्या मधोमध ही माळवस चालू असा. या माळवशीत बरेचसे लोक थोडेफार मासे खाऊन घेतात, कारण लवकरच नवरात्रीचा उत्सव चालू होत आलो, नवरात्रीचे उपवास असताले. ह्यो माशांचो नवीन हंगाम असा आणि ह्या हंगामात खयचे खयचे मासे इले आणि या माशांचे दर काय आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार असो. मायबाप रसिको, चला तर जाऊया अशोक केदारे चौकातला मासळी बाजार. 15-20 वर्षापूर्वी बैठ्या चाळींची घरं असलेला ह्या kokan नगर तसंच उत्कर्ष नगर, नरदास नगर, टेंबीपाडा असं हो आजूबाजूचा परिसर. उंच उंच टॉवरनी त्या बैठ्या चाळींची जागा घेतलेली असा. भरपूर सारी टॉवर दिवसेंदिवस वाढत चालली आहेत आणि लोकवस्ती वाढता आणि अशा या लोकवस्तीत गाढव नाक्याच्या या बाजारात अशोक केदारे चौक मासळी बाजार असा नाव दिला गेला. असा केळीची पानं भरपूर लागतात, त्यामुळे आता बाजारामध्ये आपणाक या भांडूपच्या अशोक केदारे चौकातल्या बाजारात भरपूर सारी केळीची पानं बघूक मिळतात. आई कशी आहे तो केळीची पानं ती?
आमची केळीची पानं फक्त 10 रुपये आहे.
10 रुपयात या केळीचा पान असा. आणि मग वाटतं अळूवडीची पण पानं आहेत, म्हणजे अळूवडीची आहेत का अळूच्या फतफत्याची आहेत ते विचारून घेऊया दादांकडे.
दादा, अळूवडीची पानं आहेत की फतफत्याची आहेत? अळूवडीची पानं आहेत. कशी आहेत ती? 20ला 4 पानात अळूवडीची. अळूवडी ही पानं लागतात. आणि हे तवशे आहेत ते माका वाटतं वड्याचे तवशे आहेत ना, हे वड्याचे तवशे आहेत. हे जे वड्याचे तवशे आहेत ते 60 रुपया गत. आणि हे तवशे आहेत ते हे कसे छोटे काकडी 20 रुपयाला एक आहेत. अशा छानपैकी हो बाजारात आपली सुरुवात होता. केळीच्या पानानंच दाखवले मी तुमका, कारण म्हाळसाचे दिवस, त्यामुळे केळीच्या पाना लागतातच सगळीकडे. अशोक केदारे चौकातल्या या बाजारात आपण भाजीपालो खयचो खयचो इलो तो आधी बघून घेऊया, मग आपण मासे बघणार असो. छानपैकी भाजीची मांडणी केलेली आहे. सगळ्या प्रकारची भाजी दिसतात. टोमॅटो वगैरे आज थोडेफार दर पण आपण जाणून घेऊया. कांदा बटाट्याचा दर आपण प्रत्येक बाजारात कांदा बटाटे लसूण यांचा दर जाणून घेतो किंवा टोमॅटोचा दर. भाजीचे दर साधारण सारखेच असतात, पण साधारण कांदे बटाट्याचा दर जाणून घ्या. हे जरा कांदे बटाटे चांगल्या पद्धतीने लावलेले आहेत. आज कांद्यांचा दर असा 40 रुपये किलो, म्हणजे आज अशोक केदारे चौकातल्या कांद्यांचा दर 40 रुपये किलो. आणि लसूण कसे दादा?
50 रुपये पाव आहे.
लसूण 50 रुपये पावा. आणि आता आपण बघूया बटाट्याचा दर काय आहे, तर दादांकडून जाणून घेऊया. बटाटे पण बहुतेक 50 रुपये किलो ना? 40 रुपये. बटाटे पण 40 रुपये किलो असं आजचा कांद्याचा दर म्हणजे साधारण आपण जाणून घेतलो कांदे, लसूण आणि बटाटे. छान भाजीची मांडणी आहे एकंदरीत. काकडी विकडी दोडकी बिडकी सगळेच भाजी आहेत आणि अजूनही त्याची मांडणी होत. सध्या माळवसाच्या दिवसात जरा भाजीपालो लागता. काही माळवसांच्या जेवणात मासेसुद्धा लागतात, काही शाकाहारी असतात, काही माळवस मांसाहारीसुद्धा असतात. म्हणजे त्या जेवणाक माशाची वाडी दाखवली जाते असं म्हणतात. छानपैकी मांडणी सुरण, भोपळे आहेत आणि मस्त. आज आपण टमॅटोचा दर अजून आपण जाणून घेऊचो. टमॅटोचा दर काय आहे तो बघूया आपण. टोमॅटो कसे किलो?
टमाटर 30 रुपये किलो, 20 रुपया, 30 रुपया.
आज टोमॅटोचा दर असा 30 रुपये किलो आणि लाल लाल टोमॅटो एकदम मस्तपैकी. आणि 30 रुपये साधारण, 30 रुपये आणि 20 रुपये असं किलोचा दर आहे. हय पालेभाजी पण मोठ्या प्रमाणात दिली आहे. पालक हा, मुळे आहेत, त्याच्यानंतर बरेचसे लालमाटा. कशा बाबा लालमाटाची जुडी कशी आहे? 25 रुपये लालमाटाची जुडी आहे. आणि मेथीची कशी आहे?
मेथी 60 रुपये.
मेथी 60 रुपये जुडी. अरे बापरे, आज एका जुडीची किंमत 60 रुपये. फक्त मोठी जुडी आहे आणि ही 60 रुपयाची जुडी मेथीची. आवर्जून हाक मारला कोमुर्लेकर म्हणून Armari Maratha. चला धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर हे असे आमचे व्ह्युअर्स सगळ्या बाजारामध्ये आपल्याला बघू मिळतात. आता मासे घेण्यासाठी लोकांची गर्दी झालेली आहे.
भांडुपला कोकणस्थ लोकांची भरपूर वस्ती आहे. Bhandup ह्या मिनी kokan म्हणून बोलला जातात. अशा ह्या मिनी कोकणातील ह्यो मासळी बाजार आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. सगळ्या प्रकारचे मासे, नमस्कार, सगळ्या प्रकारचे मासे, छोटे मोठे सगळे मासे या मासळी बाजारात नेहमीच असतात. आताही आहेत. कोथिंबीरची जुडी आपण नेहमी 20 रुपयांनी बघतो, हे फक्त 15 रुपये कोथिंबीरची जुडी आहे. वेंगुर्ल्याचे, अच्छा वेंगुर्ल्याचे दादा आपणाक भेटले, आपले व्ह्युअर्स आहेत, आवर्जून हाक मारल्याने. हे 15 रुपये का अवघ्या कोथिंबीरची जुडी असत, अगदी फ्रेश कोथिंबीरा आणि अवघ्या 15 रुपये. आपण नेहमी 20 रुपयाने वगैरे बघतो जुडी, पण हे 15 रुपया कसा. असं ह्यो सुंदर भांडुपचो बाजार आपण बघतो. आता आपण जाऊया मुख्य मासे बाजारात. या केदारे चौकच्या जवळपास एक सुंदर नलीज किचन म्हणून एक न्याहारीचा सुंदरसा शॉप माका बघूक मिळाला. बघा या ठिकाणी भरपूर काही गोष्टी आहेत. कांदा पोहे, उपमा, इडली, मेदूवडा, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, डाळ बटाटा वडा, गोल भजी वगैरे सगळं मिळतात. आणि या आमच्या ताई आहेत. ताई नमस्कार, कधीपासून तुमचं चालू आलं आहे?
नमस्कार. 4 महिने झाले आम्हाला.
4 महिने झाले. 4 महिन्यापासून त्यांनी हे सुंदरसा स्टॉल या ठिकाणी लावलेला आणि त्यांच्याकडे सकाळच्या न्याहारीच्या सगळ्या गोष्टी मिळतात. लोकांचा प्रतिसाद वगैरे चांगला असेल ना? चांगला आहे. जर चव चांगली असेल तर लोक आवर्जून इथे येतात. नाव काय म्हणाला तुमचं?
जोशना.
जोशना ताई आहेत आणि त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी मिळतात. आजूबाजूच्या भांडुपल्यामधल्या जर तुमका नाश्ता करूचा असा चविष्ट तर आमच्या ह्या ज्योत्स्ना ताईकडे येऊन नलीज किचनमध्ये हे सगळे गोष्टी घ्या आणि त्यांच्या ह्या कष्टाक यश देऊ, म्हणजे त्यांच्या ह्या कष्टाला सुद्धा आपण चालना देऊया असं म्हणूया. <laughs> हा चला, होय चला, धन्यवाद ताई. असे काही आमचे कष्टकरी लोक जे कष्ट करण्याची तयारी दाखवत, रस्त्यावर उभे राहून आपलं जे काही बनवतात त्या विकण्याची त्यांची प्रवृत्ती असतात. टोमॅटोची सुंदर मांडणी केलेली आहे. कसे किलो आहेत काय माहिती, 40 रुपये तसेच 30 रुपये किलो असं दर आहे टोमॅटोचा. या मासळी बाजारात खयचे खयचे मासे येले ते बघूया. या आमच्या आई समोर आहेत, समोर नेहमी आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीकच मी त्यांच्याकडे येते. आई नमस्कार. आज काय सगळे भरपूर प्रकारचे मासे आहेत. खरबे बांगडे आहेत, हाबनूस आहेत म्हणजे गेजर आहेत, शेंगटे आहेत, त्याचप्रमाणे बुडाई आहेत, खेकडे आहेत. आज खरबे बांगड्यांचा दर काही 100ला एक मोठं खरबं बांगडो आहे. खरबं बांगडो आणि जाय बांगडो हे बांगड्याचे दोन प्रकार आणि त्या दोन प्रकारात खरबं बांगड्या जरा खवला असतात आणि जाय बांगडो एकदम क्लीन असतात. खरब्या बांगड्याची साईज जरा मोठी असतात, पण जाय बांगड्याची एक ठराविक लिमिटपर्यंत साईज असतात. आणि आपण आज बाजारात बघतो तर भरपूर ठिकाणी जाय बांगडे आपणाक बघू मिळतात. इकडे गोड्या पाण्यातले मासे तसेच समुद्रातले मासे सुद्धा असतात. पण रोहू, रूपचंद असे माशांचे प्रकार आहेत. आणि कुठला आहे बैकर मासा, म्हणजे शेंगटीसारखं जो मासो दिसता काय म्हणतात? पासा मच्छी. बैकर मासं म्हणतात आणि पासा पण मच्छी म्हणतात, पासा मच्छी. आणि ताईकडे मोठ्या टोळ आहेत मस्तपैकी आणि हलवे आहेत, सरंगे आहेत, रावस आहे. सी विटॅमिन युक्त मासो म्हणून रावसकडे आपण नेहमी बघतो. पापलेट आहेत, महाराष्ट्र राज्याचं मासो, सुरमई आहेत, असे सुंदर मासे आहेत. सुरमईचा दर काय ताई आज साधारण?
सुरमई मोठी घेतला तर 600, 300, लहान घेतला तर, मोठी घेतला तर 600.
ही 600 रुपये सुरमई आहे. त्याच्यापेक्षा छोटी घेतली तर साधारण थोडेफार पैसे कमी होत, हां, कमी कमी होत जातात.
छोटे हा.
जशी जशी माशांची साईज तसे त्याचे दर, किमती किंवा दर किंवा माशांची क्वालिटी. म्हणजे आता हलवे, पापलेटा, सुरमई हे नेहमीच महाग असतात <coughs> इतर माशांपेक्षा. या ठिकाणी सुद्धा बैकर, रोहू मासे, रूपचंद मासे आपल्याला बघू मिळतात. हे सुद्धा छानपैकी हलवे आहेत मोठे. करली मासो, काट्याचो मासो असता पण मोठे आहेत करले आणि अगदी ताजे करले दिसतात, कारण जी शायनिंग दिसते ना माशावरची त्याच्यावरून मासे ओळखता येतात की ते ताजे किंवा थोडेसे बासे असतात. पण हे सगळे मासे आपल्याला ताजे दिसतात कारण यांची स्किन बघा कशी छानपैकी चमकतात. ताई, करलीचं कसं आहे किंमत या करलीची मोठ्या? 700 रुपयात एवढी मोठी करली आहे ताईकडे. ताई पण आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी असतात, छानपैकी प्रसन्न चित्ताने बसलेले असतात ताई, बरं वाटतं बघू. असं छानपैकी लोक या बाजाराच्या निमित्तानं आपल्याला भेटतात. अजून हे पण बघा, हे प्रॉन्सचे वगैरे वाटत, रावसचे छोटे वाटत, प्रॉन्स आहेत, मांदेली आहेत. हे कसं आहे ताई प्रॉन्स असं कसं वाटत आहे? 200 रुपयात प्रॉन्स आहेत साधारण. ताई, तांबूशी आहे ना ही? तांबोशी मासो जरा वेगळं कलर आहे. नेहमी आपण तांबोशीचे वेगवेगळे प्रकार भरतो, व्हाईट वगैरे. ही खरोखरच तांबूशी आहे, तांबूसा, तांबूस रंगाची तांबोशी मासो. कशी अशा पद्धतीने हे सुंदर मासे आहेत अगदी कंठात मोडीवशे, सरंगे आणि सुंदर म्हणजे वेगवेगळे प्रकार दिसतात माशांचे. रावस पण आहेत. शार्क माशासारखं दिसणारो नालवो मासो, म्हणजे शार्कचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. ह्याका सुद्धा शार्क म्हटलं होतं, पण ह्या शार्कमधलो नालवो मासो हे सुद्धा औषधी आहे, औषधी गुणधर्म असलेलो मासो आहे. कारण जसं आपण शार्क खाल्ल्यानंतर तो हार्टसाठी उपयुक्त असतात, तसं नालवो सुद्धा शरीरासाठी उपयुक्त आहे. बघा छान सौंदाळे वगैरे, मोठे सौंदाळे, छोटे सौंदाळे असे आहेत. आता सगळ्यात मोठो जो जायबांगड्याचो प्रकार आहे तो मी तुमका दाखवतोय. बघा मोठे जायबांगडे आहेत. आपण malvan च्या वगैरे बाजारात साधारण मध्यम साईजचे बघतो, पण हे सगळ्यात मोठे जायबांगडे. ही जायबांगड्याची मोठी साईज आहे आणि हे 200 रुपयात 3 बांगडे आहेत. मस्त धोडी आहेत छानपैकी, करली, रावस, सुरमई. मासळी बाजाराच्या बाजूक धार काढणारं नेहमीच असतात, तसे दादा धार काढतात मस्तपैकी. बघा सूर्य अगदी चकाचक करून टाकल्याने, म्हणजे ही एवढी फास्ट चालताली आहे ना, मस्त एकदम धारदार सुरी झाली. पुढे जाऊया, चला बघूया. बोंबील, त्याचप्रमाणे चिंगळे म्हणजे आपण प्रॉन्स म्हणतो, गाभे मासे आहेत. गाभे मासे पण सुंदर आहे बघा, पापलेट सारखं त्याचा आकार असतात पण ते पण गाभे मासे आहेत. म्हणजे काही प्रकार माशांचे छान छान बघू मिळतात या मासळी बाजारात. बोंबील, गाभे, सौंदाळे आहेत, मोठे सौंदाळे आहेत, सुरमई आहेत आणि हे राणे मासे सुद्धा आहेत. राणे मासे म्हणजे लाल मासे म्हणतो, ते माशांचं नाव होतं का राणे मासे म्हणून ना. पुढे जाऊया आणखी बघूया.
म्हणून ताई विचारतात सुरमई, पापलेटा, आणि आता ते स्वतः बोंबील साफ करतात.
आहे.
हा, हे मोठे मोठे प्रॉन्स कसे आहेत हे?
200, 500ला 3.
200 आणि 500 रुपयात 3.
200ला एक वाटा, तीन वाटे 500.
हां, 3 वाटे 500ला. म्हणजे असे मासे आता सध्या.
800 रुपये, 800, 1000 आहे.
अच्छा, सुरमईची किंमत 800 आणि 1000 रुपये. पापलेटाची कशी?
पापलेट 1000.
महाराष्ट्र राज्याचो मासो म्हणून सिल्वर पापलेट आपण नेहमीच बघतो बाजारामध्ये. आज कसा म्हणाल दर काय त्याचा?
हा,
या दोन पापलेटांचा दर काय?
1000 रुपये.
1000 रुपयात दोन पापलेट आहोत. जसे malvan आता सध्या मासे भरपूर मिळतात, तर तसे मुंबईत हा हलवा पण आहे म्हणतात, हलवे पण आहेत.
हलवा आहे बघा.
हलवे कसे आहेत ते?
800ला जोड.
800ला जोडी आहे हलवे. सॉरी हा. <laughs> चला, आणि अशा पद्धतीने आमच्या या अशोक केदारे चौकातल्या मासळी बाजारातल्या आमच्या ह्या माता भगिनी आहेत आणि कष्टाने आपण त्या सकाळीच उठून सकाळी सकाळी जवळजवळ 3 वाजता वगैरे जाता ना, 3 वाजता वगैरे मासळी बाजारात जातात आणि तिकडून मग इथे येऊन मासे विकायला बसतात. म्हणजे कष्ट अपार आहे मासे विक्रीमध्ये. फक्त म्हणजे आपण म्हणतो मासे महाग वगैरे, पण त्याच्या मागे कष्ट पण आपण लक्षात घेऊ का. बघा आता इकडे सुद्धा मस्तपैकी बांगडे आहेत, जाय बांगडे आहेत, बोंबील आहेत, मुळे 100 रुपये ना हे? 100 रुपये. आणि बोंबीलचा कसा आहे? बोंबील 200ला आहेत. 100ला 5, 200ला 6 असे मोठे थोडेसे. हां, 7 आहेत, 7 200ला 7 आहेत, मोठे आहेत थोडेसे, छानपैकी मासे आहेत. तर आपण नवीन खेकडे बघतोय. आपण कल्याणच्या खेकड्यांचा बाजार नेहमीच बघतो, दरवर्षी बघतो. आज मी भांडूपच्या अशोक केदारे चौकातल्या मासळी बाजारात तुमका खेकडे दाखवतोय. आता पावसात आपण नॉर्मली खेकडे बघतोय, म्हणजे जंगली खेकडे वगैरे म्हणतो, किंवा हे आता ते चिखलातले खेकडे आम्ही म्हणतो, म्हणजे खाडीतले खेकडे. खाडीतले खेकडे हे टेस्टी असतात. आणि हे सुद्धा गावठी खेकडे म्हणजे शेतात मिळणारे खेकडे असं दादा मला म्हणतात. पावसात मिळतात ना नॉर्मली पावस, हो, कारण खेकड्यांच्या बाजारात वगैरे हे दिसतात, पावसाळ्याच्या दिवसात भरपूर दिसतात हे. मग शेतात मिळणारे हे खेकडे आज भांडूपच्या आपल्या ह्या बाजारात, मासे बाजारात खूप मिळतात. कसं आहेत ताई ते? 100ला. आणि हे खाडीतले खेकडे 500. हे फक्त 100 रुपयाला आहेत आणि हे 500 रुपयाला आहेत. नाही, हे केवढं तरी मोठे खेकडे आहेत बघा, मस्त मोठे खेकडे.
खेकडे
आणि हे कसे आहेत? 1000 रुपयाला खेकडे आहेत, मोठे खेकडे आहेत मस्तपैकी. चला आणखी पुढे बघूया. आता हळूहळू बाजारात गर्दी होईल, बरेचसे लोक येतील. अरे वा, हे स्पेशालिटी फक्त मुशींची, मोरी माशांची, म्हणजे शार्क माशांची, म्हणजे मोरी मासेच आहेत. मोरी मासे आठवड्यातून एकदा तरी खाऊ होयो, कारण मोरी माशात जीवनसत्वाची हत ती आपल्या हृदयासाठी खूप चांगली आहे. मोरी माशाचा उपयोग माहिती आहे ना, म्हणजे हार्टसाठी एकदम उपयुक्त आहे.
माहिती माहिती कंबर बिंबर एकदम
हो, टाप असं दादा छानपैकी अगदी मस्तपैकी बसले.
व्यापारी आहे.
कसे आहेत ते मोरी, कसे आहेत? हा, कसे आहेत ते मोठ्या मोऱ्या?
ही जोडी 600 रुपयाला.
600 रुपयात जोडी. त्याच्यानंतर साईज वाईज आहेत, तसे पैसे कमी कमी होत जातील. म्हणजे ते सगळ्यात जास्त मोठ्या ज्या मोऱ्या आहेत त्या 600 रुपयात जोडी आहे. चला छान, म्हणजे फक्त मोरी मासे घेऊन बसले दादा. असेच बसा.
अगदी अगदी मस्तपैकी तुम्ही आज अशा पद्धतीने प्रॉन्स, बांगडे, सुरमई, त्याच्यानंतर मांदेली वगैरे मासे आहेत. आणि आपल्या ताई, ज्या ताईंकडे आपल्याला ताईंकडे मोठ्या माशांची ऑर्डर दिली किंवा तुम्हाला हवे असलेले मासे या ताईंना कळवलं तर ताई तुम्हाला घरपोच मासे पोच करतात. ताई नमस्कार. हा हे बघा, ताईंकडे आज भरपूर मोठी पापलेट वगैरे आहेत, सरंगी आहेत, रावस आहेत आणि सुरमई पण आहेत, मोरी मासे आहे. बघा मोठं खापरी पापलेट म्हणतो ना आपण ताई, कसं आहे ते खापरी पापलेट?
हे 1200 पर्यंत येणार.
1200 रुपयापर्यंत येणार. आणि असे जर मासे तुमका जर मोठे हवे असतील भांडूपच्या आजूबाजू तर तुम्ही या ताईंकडे जर ऑर्डर दिलात आदल्या दिवशी तर तुमका हवे असलेले मासे नक्कीच ते आणून देतील, म्हणजे डिलिव्हरी देतात. ताई नंबर सांगा ना तुमचा जरा.
8082788365. 27 88 365.
8082788365 या नंबरवरती फोन करून तुम्ही तुमका हवे असलेले मासे आदल्या दिवशी कळवू शकता, मग तुमका ते ताई आणून देतील. असं छानपैकी माशांचं हो हे मोठी शार्क वगैरे. हा सुरमई, सुरमई तर ताज्या आहेत एकदम, एकदम मोठ्या सुरमई आहेत आणि रुंद सुरमई आहेत. हो छान आहेत. काय मासे आहेत बघा, अगदी माशांवरची जी स्किन आहे ती चमकते, त्या स्किन चमकण्यावरून आपल्याला कळतं की मासे ताजे आहेत. थोडीशी लोकांची गर्दी वाढलेली असं बघूया आपण, त्याही गर्दीत वाट काढून आपण मासे बघण्याचा प्रयत्न करूया. मोठी खापरी पापलेट असतात तशी ही मध्यम साईजची खापरी पापलेट. कशी पापलेट आहेत खापरी? ही 600ची जोडी आहे. मोठे हलवे आहेत, मोठे हलवे आहेत, छान आहेत. आणि करली मासं सुद्धा, करली मासं चवीक चांगलं असतं पण त्याच्यात काटे असतात. त्याची करली मासं होय, काट्याचा मासा पण चवीक चांगलं असतं आणि त्याचे कापणा मात्र म्हणजे त्याची कटिंग चांगली होऊ गई. अरे या बघा यांच्या ताईंकडे मोठा हलवा आहे. वा अच्छा, एक छान सुंदर हलवा. काय किंमत आहे ताई त्यांची? 1000 रुपयाचा 900 रुपयात हलवा मिळतो हलवा. तर आणखी पुढे जाऊया बघूया. तर असे सुंदर मासे आपण त्या बाजारात बघतोय. बघा सुरमई आहेत सगळे, मोठे मोठे सुरमई होतच भरपूर प्रमाणात. तर एक शेवटचं फेरफटको मारूया, बघूया आपण. आता गर्दी वाढली आणि आपण लोकांना डिस्टर्ब करणं बरोबर नाही.
एका दुकानावर मी मोदी साहेबांचा फोटो बघितला आणि माझी पावलं थांबली. त्या दुकानाचा लेदरच्या शूज, बेल्ट, पर्स वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असत आणि माका बरेच दिवस पट्टो आणि शूज घेऊचे होते. तर मी इलय ह्या दादांकडे. हे माने दादा आहेत. अगदी स्टेशनला लागूनच असलेला ह्या सुंदरसा दुकान आहे. Bhandup स्टेशन आमचा आणि Bhandup स्टेशनच्या एकदम बाजूकच आहे आणि सुंदर प्रकारच्या चांगल्या लेदरच्या सगळ्या गोष्टी यांच्याकडे उपलब्ध आहेत. बेल्ट आहेत, त्याच्यानंतर पर्स आहेत आणि सगळ्या सगळ्या लेदरच्या आहेत आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये. कारण मी दोन बेल्ट घेतले आहेत त्यांच्याकडे आणि हे शूज घेतले मी. अवघे 1200 रुपयाला शूज आहेत आणि मला वाटतं बेल्ट घेतला आहे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, कसं वाटलं हो अशोक केदारे चौक म्हणजे गाढव नाक्यावरचो भांडूपच्या पश्चिमेचो मासळी बाजार. तो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.